आणि कंप्लीट के वाय सी कशा पद्धतीने करायची आहे तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. या ठिकाणी पहा, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह दाखवणार आहे के वाय सी कशा पद्धतीने करायची आहे. तुम्हाला संपूर्ण एका लाडक्या बहिणीची मी या ठिकाणी एक के वाय सी करत आहे. ती के वाय सी तुम्हाला दाखवत आहे की जरी वेबसाईट सुरू होत नसेल किंवा काही तुम्हाला प्रॉब्लेम येत असतील त्या सर्व प्रश्नांची उत्तरे या आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. लाईव्ह तुम्हाला दाखवणार आहे की के वाय सी कशा पद्धतीने करायची आहे. तर नमस्कार मित्रांनो, ym marathi या यूट्यूब चॅनलमध्ये मी योगेश तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. या ठिकाणी आपण जे आहे ते लाईव्ह डायरेक्ट जे आहे ते आपण बघूयात. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवनवीन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला पहिल्यांदा जे आहे ते आपल्या ह्या वेबसाईटवरती यायचं आहे आणि ह्या वेबसाईटवर आल्यानंतर पहिल्यांदा जे आहे तुम्हाला कोणतं काम करायचं आहे की ही वेबसाईटची लिंक बरोबर आहे का, ही वेबसाईट बरोबर आहे का. तर या ठिकाणी पहा, वरच्या साईडला तुम्हाला दिसत आहे की Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in अशा प्रकारे तुम्हाला दिसायला पाहिजे. ह्याच वेबसाईटवर तुम्हाला के वाय सी करायची आहे, दुसऱ्या कुठल्याही फेक वेबसाईटवरती के वाय सी करू नका. ही जी गव्हर्नमेंटची वेबसाईट तुम्हाला दिसत आहे त्या वेबसाईटवरती के वाय सी करायची. आता ही वेबसाईटची लिंक तुम्हाला मी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिंक टाका, तुम्हाला त्या ठिकाणी भेटून जाईल. तर या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी e kyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. आपल्याला येथे क्लिक करावरती या ठिकाणी आल्यानंतर येथे क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी क्लिक केलं तर तुमच्यासमोर जे आहे ते लाडकी बहिणीची के वाय सी करण्यासाठी पेज ओपन होणार आहे. तर या ठिकाणी काय करायचं, थोडं थांबायचं आहे. काही वेळातच तुमच्यासमोर ही वेबसाईट ओपन होईल. या ठिकाणी पहा, माझ्यासमोर जे आहे ते वेब ही वेबसाईट आता ओपन झालेली आहे. तर या ठिकाणी थोडं थांबायचं, थोडं वेट करायचं आहे. आता ह्या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, e kyc मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अशा पद्धतीने तुम्हाला एक वरच्या साईडला नाव दिसेल आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला ज्याही लाडक्या बहिणीची के वाय सी करायची आहे त्या लाडक्या बहिणीचं पहिल्यांदा आधार कार्ड टाकायचं आहे, आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी तुम्ही चुकूनही त्यांच्या आईचा किंवा त्यांच्या वडिलाचा टाकू नका. पहिल्यांदा जे आहे ते आपल्या लाडक्या बहिणीचा आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी बरेचसे लाभार्थी चुकी करतात, अशी चुकी करू नका. आता मी या ठिकाणी लाडक्या बहिणीचा आधार कार्ड नंबर टाकलेला आहे. आता जे साईटला तुम्हाला खाली कॅप्चा दिसत आहे तो कॅप्चा साईटच्या रकान्यामध्ये इंटर कॅप्चामध्ये टाकायचा आहे. इंटर कॅप्चामध्ये मी जे आहे ते कॅप्चा बरोबर टाकून घेतो. तर या ठिकाणी पहा, अशा पद्धतीने तुम्हाला जे आहे ते कॅप्चा पण टाकून घ्यायचा आहे. आता आपण या ठिकाणी जे आहे ते आपण आधार कार्ड नंबर टाकलेला आहे, कॅप्चा पण टाकलेला आहे, म्हणजे आपण जे आहे ते दोन्ही ऑप्शन बरोबर भरलेले आहेत. आता या ठिकाणी आपल्याला खाली यायचं आहे, खाली स्क्रॉल करायचं आहे आणि या ठिकाणी जे आहे ते मी सहमत आहे ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मी सहमत नाही याच्यावरती क्लिक करायचं नाही आहे, मी सहमत आहे याच्यावरती टिक करा. तर या ठिकाणी पहा, मी जे आहे त्या ठिकाणी टिक केलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक ऑप्शन भेटतंय ओ टी पी पाठवा.
ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी ओ टी पी पाठवावरती क्लिक केल्यानंतर ओ टी पी आपल्याला आपल्या आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती जाणार आहे. तर या ठिकाणी पहा, मी जे आहे तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे मोबाईलवरून करून. या ठिकाणी जे आहे ते मी या ठिकाणी ओ टी पी आलेला आहे आणि तो ओ टी पी या ठिकाणी टाकत आहे. या या ठिकाणी पाहू शकतात, अशा पद्धतीने तुम्हाला जे आहे ते हा ओ टी पी टाकायचा आहे. तर या ठिकाणी मी ओ टी पी टाकला टाकलेला आहे आणि ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला जे आहे ते या ठिकाणी पहा एक प्रकारचं जे आहे ते या ठिकाणी ऑप्शन भेटणार आहे, जे की ओ टी पी पहिल्यांदा तुम्ही बरोबर टाकून घ्या. म्हणजे ओ टी पी जे आहे ते बरोबर टाका, म्हणजे आपलं आता आपल्याला सबमिट करायचं आहे. तर सबमिट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मी जे आहे त्या ठिकाणी सबमिट या बटनावरती क्लिक करतो. या ठिकाणी पहा, सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर जे आहे ते तुमच्या मोबाईलवरती या ठिकाणी दुसरं आता या ठिकाणी आपल्याला आपल्या वडिलांचं किंवा पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. तर या ठिकाणी बऱ्याचशा लाडक्या बहिणी म्हणतात की आमच्या वडिलांचा आधार कार्ड नाही आहे किंवा पतीचा आधार कार्ड नाही आहे. तर या ठिकाणी त्यासाठी कुठलाही ऑप्शन सध्या तरी नाही आहे. या ठिकाणी तुमच्या वडिलाचा किंवा पतीचा आधार क्रमांक बरोबर टाका आणि या ठिकाणी तुम्हाला काय करायचे, आधार कार्ड बरोबर टाका आणि त्यांच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो पण जवळ ठेवा, कारण की त्याच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती ओ टी पी येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर आपल्याला कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा पण मी जे आहे ते बरोबर टाकून घेतो. आणि या ठिकाणी बरेचसे मिस्टेक करतात की डबल डबल लाडक्या बहिणीचीच जे आहे ते आधार कार्ड नंबर टाकतात, परंतु तशी चुकी करू नका. आता वडिलांचं किंवा पतीचं आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने मी टाकलेला आहे. त्यानंतर साईडला कॅप्चा दिसतो, तो कॅप्चा पण बरोबर टाकून घ्या. आता आपण दोन्ही टाकलेला आहे. आता डबल तुम्हाला जे आहे ते मी सहमत आहे यावरती टिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवा याच्यावरती जे आहे ते आपल्याला पुन्हा जे आहे ते क्लिक करायचं आहे. जे आहे ते मी सहमत आहे याच्यावरती क्लिक करून ओ टी पी पाठवा यावरती क्लिक करायचे पुन्हा आणि पुन्हा आपल्या पतीच्या किंवा वडिलांच्या आधार कार्डला जोही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती ओ टी पी येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला तो ओ टी पी आला असेल तो ओ टी पी जे आहे त्या ठिकाणी बरोबर टाकून घ्या. या ठिकाणी आपण तो ओ टी पी टाकूयात. या ठिकाणी पहा, मी ओ टी पी टाकलेला आहे आणि ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला जे आहे ते ओ टी पी बरोबर अगोदर टाकून घ्या. या ठिकाणी ओ टी पी या ठिकाणी टाकल्यानंतर आपल्याला जे आहे ते सबमिट करा हे ऑप्शन येणार आहे. या ठिकाणी पहा, आपण जे आहे सबमिट करा हे ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं, आपण त्या ठिकाणी क्लिक केलेलं आहे. आता त्यानंतर या ठिकाणी येते महत्त्वाचा विषय म्हणजे तुम म्हणजे वडिलांचे आणि पतीचे नाव आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. पहिल्यांदा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वडिलांचं आधार कार्ड आपण जे आहे ते व्हेरीफाय केलंय, त्यांचं या ठिकाणी वडिलांचं किंवा पतीचं नाव आलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला यायला पाहिजे. तरच या ठिकाणी पहा तुम्हाला जे आहे तुमची केवायसी पुढे जाणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला वडिलांचं किंवा पतीचं नाव आल्यानंतर तुम्हाला दुसरा प्रश्न येतो ते म्हणजे जात प्रवर्ग.
तर या ठिकाणी पहा, जात प्रवर्गामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, विमुक्त जाती अशा प्रकारे मराठीमध्ये दिलेलं आहे. तर काही जणांना हे समजत नाही आहे, त्यामुळं मी तुम्हाला या ठिकाणी इंग्लिशमध्ये पण या ठिकाणी जे आहे ते सांगतो. अनुसूचित जाती म्हणजे एस सी, अनुसूचित जमाती म्हणजेच जे आहे ते एस टी या ठिकाणी पाहू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर इतर मागासवर्ग म्हणजे ओ बी सी आणि त्यानंतर विमुक्त जाती अ, भटक्या जाती ब अशा पद्धतीने जे आहे, तुम्हाला जर नाही समजलं जे आहे ते कमेंट करून विचारा, तुम्हाला मी संपूर्ण सांगेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी हे निवडायचं आहे, भटक्या जाती ब. आणि त्यानंतर जे आहे ते अशा पद्धतीने तुमच्या जे कास्ट आहे त्या कास्टच्या समोर तुम्हाला जे आहे ते टिक करायचं आहे, म्हणजे तुमच्या संपूर्ण जे आहे ते लक्षात येईल. आणि ते या ठिकाणी तुम्ही जर या ठिकाणी वेगळं काय जर टिक केलं तर तुम्हाला जे आहे ते पुढे चालून प्रॉब्लेम येऊ शकतो. तर अशा प्रकारे तुमच्यासमोर जेही टिक आहे त्या ठिकाणी तुम्हाला टिक करायचं आहे. तुमचे जेही कास्ट किंवा जात वर्ग आहे त्या ठिकाणी टिक करायचं आहे. ते या ठिकाणी जे आहे ते मी निवडलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आता त्यानंतर पहा मित्रांनो, आपल्याला त्याच्यानंतर पहिला दुसरा प्रश्न येतो, म्हणजे महत्त्वाचा प्रश्न येतो, तो म्हणजे या ठिकाणी पहा, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी हा प्रश्न सर्वात जास्त येतो आणि या ठिकाणी भरपूर लाडक्या बहिणी कन्फ्यूज होतात आणि जेही या ठिकाणी लाडक्या बहिणी केवायसी करतात ते पण या ठिकाणी ह्या प्रश्नाला कन्फ्युजन होतात. तर या ठिकाणी तुम्हाला काय निवडायचं आहे तुम्हाला सांगतो आणि प्रश्न अगोदर बरोबर समजून घ्या की माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही आहे किंवा सेवानिवृत्ती निवृत्तीवेतन घेत नाही आहे. तर नाही घेत तर हो बरोबर आहे, आम्ही घेत नाही आहेत आणि या ठिकाणी होय निवडायचं आहे. या ठिकाणी पहा, आपण जे आहे ते नियमित कायम कर्मचारी नाहीत किंवा सरकारी विभागात किंवा मंडळ भारत सरकारमध्ये किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाहीत आपण किंवा सेवानिवृत्तीवेतन निवृत्तीवेतन घेत बी नाही आहेत, तर तुमचं बरोबर आहे, होय आहे, आपण हो निवडायचं आहे, होय या ठिकाणी निवडायचं आहे. आपण कुठल्याही निवृत्तीवेतन घेत नाही आहेत तर हो निवडा. या ठिकाणी जे आहे तुम्हाला होयवरती टिक करायचं आहे. या ठिकाणी पहा, मी जे आहे तुम्हाला तुमच्यासमोर लाईव्ह दाखवत आहे आणि या ठिकाणी मी जेही ऑप्शन या ठिकाणी निवडत आहे ते जे आहे त्या ठिकाणी होय निवडत आहे. या ठिकाणी तुमच्यासमोर जे आहे ती लाईव्ह के वाय सी करून दाखवत आहे आणि ती पण सक्सेसफुल के वाय सी कशा पद्धतीने करायची आहे हे तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच या व्हिडिओमध्ये सांगा. या ठिकाणी पहा, मी पहिल्या प्रश्नाला जे आहे ते होय निवडलेलं आहे. या ठिकाणी पहा, बरेच जण कमेंट करत होते की पहिल्या प्रश्नाला होय करायचे का नाही, या ठिकाणी आपल्याला होय करायचं आहे. त्यानंतर पहा, या ठिकाणी नंतर आता या ठिकाणी आपल्याला नंतर काय करायचं या ठिकाणी पहा, आपल्याला दुसरा प्रश्न येतो तो म्हणजे माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहेत. तर या ठिकाणी पहा, आपल्या ज्या ते या ठिकाणी हा प्रश्न आहे की तुमच्या कुटुंबामध्ये किती महिला या ठिकाणी लाभ घेत आहेत, त्यापैकी एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेऊ शकते. म्हणजे जे आहे ते या ठिकाणी एकूण दोन महिला या ठिकाणी जे आहे ते लाडक्या बहिणीचे आहेत, एका कुटुंबामध्ये दोनच महिला लाभ घेऊ शकतात. तर या ठिकाणी पहा, अशा पद्धतीने तुमच्या जर एक विवाहित आणि एक अविवाहित महिला असतील तर ह्या दोन महिला तुम्हाला दोन महिला महिला ज्या आहेत ते तुमच्या लाभ घेऊ शकतात. तर एका रेशन कार्डमध्ये जर तीन महिला असतील तर लाभ घेऊ शकत नाही आहेत. तर या ठिकाणी पण आपल्याला होय निवडायचं आहे. तर या ठिकाणी आपण होय निवडलेला आहे आणि या ठिकाणी तुम्ही पण होय निवडू शकतात. तर या ठिकाणी पहा, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे, होय निवडायचा आहे. तर या ठिकाणी पहा, अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण भरायचं आहे. त्यानंतर पहा, उपरोक्त क्रमांक एक व दोन मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहील, अशा पद्धतीने या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला टिक करायचं आहे आणि त्यानंतर जे आहे त्या ठिकाणी पाहू शकतात एक सबमिट ऑप्शन दिसतंय तुम्हाला या ठिकाणी, ह्या सबमिटच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला समजू संपूर्ण समजेल असेल की आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी मी एक स्क्रीनशॉट मारून घेतलेला आहे ह्याचा आणि या ठिकाणी पाहू शकता जे आहे तुम्हाला आपल्याला शेवटचं ऑप्शन जे आहे ते सबमिट. अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेलं आहे की के वाय सी आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे. आता तुम्हाला लाय शेवटचं जे स्टेप आहे ते फक्त सबमिट करायचं राहिलेलं आहे आणि सबमिट केल्यानंतर तुम्हाला काय येतं या ठिकाणी ते पण ते पण सांगतो. या ठिकाणी पहा, आता आपण सबमिट केलेलं आहे आणि या ठिकाणी पाहू शकतात सक्सेस तुमची ई के वाय सी जी आहे ते पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे, अशा पद्धतीने तुमच्या स्क्रीनवरती येणार आहे. या ठिकाणी तुम्ही वरच्या साईडला वेबसाईट पाहू शकतात Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in नंतर फ्लॅश ई के वाय सी, अशा पद्धतीने ह्या वेबसाईटवरती आपण जे आहे ते के वाय सी करायचे आहे. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह दाखवलेलं आहे की के वाय सी कशा पद्धतीने करायचं आहे. नक्कीच माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी पहा, तुमच्यासमोर तुम्हाला मी जे आहे ते लाईव्ह ई के वाय सी कशा पद्धतीने करायची आहे लाडक्या बहिणीची तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. जर व्हिडिओ या ठिकाणी पहा समजला नसेल तर पुन्हा या ठिकाणी व्हिडिओ पहा, पण लाडक्या बहिणीची ई के वाय सी करताना चुकी करू नका, कारण की चूक केल्यानंतर या ठिकाणी एडिटचं ऑप्शन आणखीन तरी आलेलं नाही आहे. या ठिकाणी पाहू शकतात, जर तुम्हाला या ठिकाणी काही समजलं नसेल तर व्हिडिओ डबल रिपीट पहा, तुम्हाला जोही पॉईंट समजला नसेल तो व्हिडिओ त्या ठिकाणी जाऊन डबल पाहू शकतात. तर अशा पद्धतीने जे आहे ते लाडक्या बहिणीची ई के वाय सी करायची आहे. आणखीन तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये विचारा, त्या कमेंटचं उत्तर तुम्हाला जे आहे ते भेटून जाणार आहे. आणि आणखीन नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आणि अशाच माहितीचे महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.